नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय हे सध्या चर्चेचा विषय आहे, कारण की chagan bhujbal यांची नाराजी जी होती ती स्पष्ट समोर आता आलेली आहे आणि तसेच दोन दिवसापासून अजितदादा पवार ही सुद्धा नॉट रिचेबल आहेत. अगदी त्यांनी विधानसभेच्या कामकाजामध्ये सुद्धा सहभाग घेतलेला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत काय चालू आहे, अजितदादा पवार यांच्या मनामध्ये काय चालू आहे आणि याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर काय होऊ शकतात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं आणि या यशानंतर मात्र महायुतीमध्ये नाराजी ही मोठ्या प्रमाणात समोर एका एका टप्प्यानं यायला लागली. सगळ्यात आधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून एकनाथराव शिंदे आणि भारतीय जनता पार्टी या या दोन पक्षांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळाले होते. एकनाथराव शिंदे हे आपल्या मूळ गावी गेले, दोन दिवस त्यांनी तिथं मुक्काम केला. दोन दिवसामध्ये त्यांनी कोणाचीही भेट टाळली, कोणालाही ते भेटले नाही आणि त्यांची तब्येत ठीक नाही अशाही बातम्या आल्या. त्यानंतर एकनाथराव शिंदे जे आहेत ते मुंबईला दाखल झाले. मुंबईला दाखल झाल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या भेटीला गेले. त्या भेटीनंतर त्यांची नाराजी दूर झाली आहे अशा चर्चा झाल्या. यानंतर भारतीय जनता पार्टी ची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये विधी विधिमंडळ पक्षनेता कोण असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आणि त्यानंतर नाराजी सुरू झाली ते कोणाला किती मंत्रिपद द्यायचं यावरून सुद्धा बरीच नाराजी असल्याच्या चर्चा ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांमध्ये येत होत्या. शेवटी तोही फॉर्म्युला ठरला, मंत्रिपदाचा शपथविधी देखील झाला. हिवाळी अधिवेशन जे आहे ते नागपूरला सुरू झालं आणि याच दरम्यान अजितदादा पवार हे नाराज असल्याच्या चर्चा यायला सुरुवात झाली आणि त्याला कारण ठरलं मागच्या दोन दिवसापासून अजितदादा पवार कोणालाही भेटलेले नाहीयेत. आणि दुसरी महत्त्वाची यामध्ये गोष्ट अशी आहे की विधानसभेचं अधिवेशन चालू असताना देखील अजितदादा पवार हे या अधिवेशनामध्ये साधे विधान भवनाकडे फिरकले सुद्धा नाही, त्यांनी कामकाजामध्ये भाग घेतलेला नाही. त्याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते chagan bhujbal यांनी आपली नाराजी जी आहे ती उघडपणे प्रसारमाध्यमांसमोर दाखवली. त्यांनी त्यांच्या वक्तव्यात असं म्हटलं की भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही मनामध्ये आपण मंत्रिमंडळात असावं असं होतं, पण कोणास ठाऊक पण मला मंत्रिमंडळामधनं डावललं गेलं असा अजितदादा पवार यांचं नाव न घेता त्यांनी आरोप देखील केला. chagan bhujbal हे नाशिक येथे आले, त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे ती नाराजीचे सूर उमटले.
अजितदादा पवार ही सुद्धा मागच्या दोन दिवसापासून not reachable आहेत. आज सकाळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. ही भेट जरी औपचारिक असल्याचं या दोघांकडूनही सांगितलं गेलं, पण या भेटीच्या मागं काहीतरी दडलंय अशा चर्चा ज्या आहेत त्या व्हायला सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून उद्धव ठाकरे जेव्हा बाहेर आले तेव्हा प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की chagan bhujbal हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात आणि महायुतीमध्ये नाराज असलेले काही लोक हे माझ्या संपर्कात आहे असंही सांगायला उद्धव ठाकरे विसरले नाहीत. आणि त्यामुळे नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय चालू आहे, अजितदादा पवार हे खरोखरच नाराज आहेत काय, किंवा त्यांनी दोन दिवस विधानसभेच्या कामकाजात सहभाग का घेतला नाही? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे chagan bhujbal यांची नाराजी दूर करण्यामध्ये अजितदादा पवार यशस्वी होतील काय, आणि या सर्व गोष्टींचे परिणाम जे आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमके काय पडू शकतात हे आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.